प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावर शिवपुत्र संभाजी या महानाट्याला सुरुवात झाली आहे. हजारो नागरिकांची रोज या ठिकाणी नाटक बघण्यासाठी गर्दी होतीय. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेले आणि महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास सांगणारे धगधगते शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहताना रोमांच अनुभवला असून उपस्थित प्रत्येकाच्या जीवनातील हा अभूतपूर्व अविस्मरणीय प्रसंग ठरलाय. शंभूराजांचा जन्मोत्सव, आग्र्यामधून बाल शंभूराजांची सुटका, दिलेरखानाला दिलेलं आव्हान हे सर्व प्रसंग अंगावर शहारे आणणारे होते. सुमारे अडीचशे कलावंतांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्टेज जणू रायगडाची जाणीव करून देत होतं. अशातच सह्याद्रीचा छावा शिवपुत्र संभाजी महाराजांची घोड्यावरून प्रेक्षकांमधून रुबाबदार पद्धतीनं दिमागदार एंट्री झाली. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं आगमन होताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. महानाट्यातील वाक्य न वाक्य हे अंगावर शहारा आणणारं होतं. मराठ्यांच्या तेजस्वी आणि धगधगत्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या महानाट्यानं अनेकदा सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले. अभिनेते महेश कोकाटे यांनी साकारलेल्या अनाजी पंतांनी प्रचंड चीड आणली, तर अभिनेत्री स्नेहलता वसईकरनं साकारलेल्या येसुबाईची भूमिका संस्मरणीय ठरली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.